आजचं सेशन हे विद्यार्थ्यांसाठी एक हिप्नोथेरपी सेशन आहे. या सेशनमध्ये आपण सुरुवातीला PMRच्या माध्यमातून म्हणजे प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर रिलॅक्सेशनच्या माध्यमातून आपलं शरीर रिलॅक्स करणार आहोत आणि नंतर मग आपण संमोहन अवस्थेत जाऊन आपण ॲफर्मेशन्स परीक्षेविषयी किंवा अभ्यासाविषयी बोलणार आहोत. PMR म्हणजे प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर रिलॅक्सेशन. हे करत असताना काय करायचं की जसजसे मी अवयवांची नावं घेईन आणि रिलॅक्स म्हणत जाईल तसतसे तुम्ही ते अवयव शिथिल करत जायचं, रिलॅक्स करत जायचं. रिलॅक्स करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक तर जो अवयव मी उच्चारेल त्या अवयवाला किंचितसा ताण द्या आणि ढिलं सोडा, म्हणजे रिलॅक्सेशन मिळेल. किंवा तो मनात असं समजायचं की तो अवयव रिलॅक्स होतोय, शांत होतोय. आपण सुरुवात करूयात. रिलॅक्स अवस्थेत आरामात बसा. खुर्चीमध्ये टेकून आरामात बसा. डोळे बंद करा. दीर्घ खोल श्वास घ्या, हळूवार सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या, हळूवार सोडा. तुमचं संपूर्ण लक्ष माझ्या आवाजावर केंद्रित करा. मी जे बोलतोय त्याच्याकडे तुमचं लक्ष पूर्णपणे असू द्या. पायांचे अंगठे रिलॅक्स, अंगठे रिलॅक्स झालेत. बोट रिलॅक्स, बोट रिलॅक्स झाली आहेत. पाय पंजे रिलॅक्स, पाय पंजे रिलॅक्स झाले आहेत. पाय पोटऱ्या रिलॅक्स, पाय पोटऱ्या रिलॅक्स झाले आहेत. गुडघे रिलॅक्स, गुडघे रिलॅक्स झाले आहेत. मांड्या रिलॅक्स, मांड्या रिलॅक्स झाल्या आहेत. कंबर रिलॅक्स, कंबर रिलॅक्स झाली आहे. पाठ, पाठीचे मणके रिलॅक्स, पाठ रिलॅक्स झाली आहे.
पोट, पोटाभोवतीचे मसल्स रिलॅक्स. पोट रिलॅक्स झाले. छाती रिलॅक्स. छाती रिलॅक्स झाली आहे. श्वास नॉर्मल लयबद्ध होतोय. दोन्ही खांदे रिलॅक्स. दोन्ही खांदे रिलॅक्स झालेत. हात रिलॅक्स. दोन्ही हात अतिशय रिलॅक्स झाले आहेत. हातांचे पंजे बोट रिलॅक्स. हातांचे पंजे बोट रिलॅक्स झाली आहेत. मान रिलॅक्स. मान रिलॅक्स झाली आहे. कान रिलॅक्स. कान रिलॅक्स झालेत. जबडा रिलॅक्स. जबडा रिलॅक्स झालाय. नाक रिलॅक्स. नाक रिलॅक्स झाले. गाल रिलॅक्स. दोन्ही गाल रिलॅक्स झाले आहेत. डोळे रिलॅक्स. डोळे रिलॅक्स झालेत. पापण्या रिलॅक्स. पापण्या रिलॅक्स झाल्या आहेत. डोळे, पापण्या अतिशय रिलॅक्स झालेत. भुवया रिलॅक्स. भुवया रिलॅक्स झाल्या आहेत. कपाळ रिलॅक्स. कपाळ रिलॅक्स झाले. आठ्या निघून जात आहेत. डोकं रिलॅक्स. डावीकडचं डोकं रिलॅक्स. उजवीकडचं डोकं रिलॅक्स. मधलं डोकं रिलॅक्स. संपूर्ण डोकं अतिशय रिलॅक्स झाले. मेंदू रिलॅक्स. मेंदूतील मज्जा तंतू मज्जा तंतू रिलॅक्स झालाय. संपूर्ण डोकं, शरीर अतिशय रिलॅक्स झाले. डोक्यामधील रिलॅक्सेशन संपूर्ण शरीरभर पसरतंय. And you are going deep deep sleep.
तुमचं शरीर अतिशय जड झालं आहे. तुम्हाला खूप तंद्री येत आहे, झोप येत आहे. मी डीप डीप स्लीप शब्द उच्चारताच तुम्ही संमोहनाच्या अधिक खोल अवस्थेत जात आहात. Deep deep sleep. मी आता 10 ते 0 असे उलटे आकडे मोजणार आहे. जसजसे आकडे मोजत जाईन तसतशी तुमची संमोहनाची खोली अतिशय वाढत वाढत जाणार आहे. मी आकडे मोजतोय. 10, 9, 8, 7, 6, 5, and you are going deep, deep sleep. 4, 3, 2, 1 आणि 0. You are going deep, deep sleep. तुम्ही संमोहनाच्या अतिशय खोल गाढ अवस्थेत आहात. तुम्हाला फक्त माझाच आवाज ऐकू येतोय. मी आता ॲफर्मेशन्स बोलणार आहे. तुम्ही माझ्यासोबत ॲफर्मेशन्स बोलणार आहात. मनातल्या मनात ॲफर्मेशन्स रिपीट करणार आहात. Every day and in every way I am getting better and better. दिवसेंदिवस अनेक मार्गांनी मी अधिकाधिक आनंदी, प्रसन्न, उत्साहित बनत आहे. Every day and in every way my confidence is growing. I am becoming stronger, healthier and fitter. दिवसेंदिवस अनेक मार्गांनी माझा आत्मविश्वास वाढत आहे आणि मी सुदृढ, निरोगी, तंदुरुस्त बनत आहे. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. मी स्वतःला जसं आहे तसं स्वीकारत आहे आणि स्वतःवर खूप प्रेम करत आहे. ज्या ज्यावेळी माझ्या मनामध्ये ताण तणाव निर्माण होतो, मला त्याची जाणीव होते, त्यावर मी तात्काळ नियंत्रण मिळवते.
मी नियमितपणे मॅथमॅटिक्सचा सराव करत आहे. मॅथमॅटिक्स शिकताना, अभ्यास करताना मनामध्ये जरी निगेटिव्ह थॉट्स, नकारात्मक विचार आले तरी त्यांना मी आत्मविश्वासानं सामोरी जात आहे. मॅथमॅटिक्सची रिव्हिजन मी अतिशय आत्मविश्वासाने करीत आहे. सर्व फॉर्म्युली, थेरम, इक्वेशन्स मी सहजपणे सोडवत आहे. यामुळे माझा आत्मविश्वास अधिक दृढ होत आहे, वाढत आहे. मी अभ्यासाचा पूर्णपणे ताबा घेतलेला आहे, कंट्रोल घेतलेला आहे. माझा मॅथमॅटिक्स निवडीचा निर्णय अगदी योग्य आहे आणि मी मॅथमॅटिक्स अतिशय आवडीनं शिकत आहे. मला जे हवं आहे ते मी मिळवीत आहे. माझ्यासाठी सर्व काही शक्य आहे. यशस्वी लोकांचे सर्व गुण माझ्यामध्ये आहेत. माझ्यासाठी सर्व गोष्टी सोप्या आहेत. माझी सर्व कामे सहजपणे पूर्ण होत आहेत. मॅक्रो इकॉनॉमिक्स हा माझ्या अतिशय आवडीचा विषय आहे आणि मी दररोज नियमितपणे अभ्यास करत आहे. मी अतिशय आत्मविश्वासाने परीक्षेचा पेपर सोडवत आहे. मला मॅक्रो इकॉनॉमिक्समध्ये खूप छान ग्रेड्स मिळाले आहेत. मला मॅथमॅटिक्समध्ये पण छान ग्रेड्स मिळाले आहेत. मी खूप आनंदी आहे. माझे मित्र, मैत्रिणी, सहकारी सर्वजण माझे कौतुक करत आहेत. मी खूप एन्जॉय करत आहे. मी खूप आनंदी आहे, प्रसन्न आहे, उत्साहित आहे. मी पूर्णपणे तंदुरुस्त आहे, सुदृढ आहे, निरोगी आहे. मी खूप समाधानी आहे, शांत आहे, रिलॅक्स आहे. Relax, relax, relax. Deep, deep sleep. तुम्ही संमोहनाच्या अतिशय खोल गाढ अवस्थेमध्ये आहात. Deep, deep sleep. आता अशी कल्पना करा की तुम्ही एका फुग्यामध्ये बसलेले आहात, बलूनमध्ये बसलेले आहात.
तुमच्या मनामध्ये जे नेहमीचे विचार येत आहेत ते विचार येऊ द्यात. बलूनच्या बाहेर तुमची एक प्रतिकृती आहे. ती प्रतिकृती अतिशय आत्मविश्वासपूर्ण, सुदृढ, निरोगी, समाधानी, शांत आणि कॉन्फिडंट आहे. हळुवारपणे ती प्रतिकृती बलूनकडे येत आहे. हळुवारपणे बलूनमध्ये प्रवेश करते आणि ही आत्मविश्वासानं ओतप्रोत भरलेली तुमची प्रतिकृती तुमच्यामध्ये हळुवारपणे सामावून जात आहे. तुमचा आत्मविश्वास खूप वाढत आहे. तुम्ही अतिशय आनंदी, प्रसन्न आणि उत्साहित बनत आहात. तुम्ही अतिशय सुदृढ, निरोगी, तंदुरुस्त आणि कॉन्फिडंट बनलेले आहात. तुम्हाला खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय, आनंदित वाटतंय. तुम्ही ही अवस्था खूप एन्जॉय करत आहात. Deep deep sleep. काही काळ याच अवस्थेमध्ये राहा. खूप छान वाटतंय, आनंदी वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आता मी 1 ते 3 आकडे मोजणार आहे. 3 आकडा उच्चारताच तुम्ही हळुवारपणे डोळे उघडाल आणि जागे व्हाल. 1, तुम्हाला खूप आनंदित वाटतंय, प्रसन्न वाटतंय, छान वाटतंय. 2, तुमचा आत्मविश्वास अतिशय वाढलेला आहे, खूप छान वाटतंय. आणि 3, हळुवारपणे डोळे उघडा आणि जागे व्हा. डोळे उघडा आणि जागे व्हा. यस, आजचं रिलॅक्सेशन अतिशय छान झालेलं आहे. आता तुम्ही तुमचे दोन्ही हात असे समोर घ्या, हात एकमेकावरती घासा, वेगानं घासा, जोरात घासा, हातामध्ये एनर्जी निर्माण करा आणि ही सर्व एनर्जी एक श्वास घेत आपल्या चेहऱ्यावरती सामावून घ्या.
हे सेशन दिवसातून तुम्ही किमान 3 वेळा रिपीट करा. मी असं सजेस्ट करेन की किमान तुम्ही 21 दिवस हे सतत करत राहा. निश्चितपणे तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल आणि तुम्ही अतिशय आनंदानं, आत्मविश्वासानं तुमच्या परीक्षेला सामोरं जाणार आहात. ठीक आहे, आपण इथं थांबूयात. Keep practicing. Thank you.